नमस्कार, मी Anil Uday, Divya Belgaum-Chandgad Live News म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे सतेज उर्फ बंटी पाटील हे जिल्ह्याचे नेते, माजी मंत्री यांनी नुकताच चंदगड विधानसभा मतदारसंघातील नेसरी या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांच्या समवेत मिसळ पे चर्चा या विषयांतर्गत चर्चा केली, कार्यकर्त्यांशी संवाद साधला आणि निवडणुकीमध्ये आपल्या उमेदवारांना बळ देण्यासाठी या ठिकाणी त्यांनी उपस्थित राहून थोडक्यात मार्गदर्शन केले.
करून देणे, त्याचबरोबर अंगणवाड्या शाळांचे दर्जात्मक उन्नयन, महिलांच्या बचत गटांना पाठबळ, स्वावलंबनासाठी प्रशिक्षण असे अनेक विषय त्या ठिकाणी काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीनं
नेसरी जिल्हा परिषद मतदारसंघाच्या निवडणुकीच्या संदर्भात या जिल्ह्याचे नेते आदरणीय आमचे मार्गदर्शक सतेज बंटी पाटील साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित तालुका काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय प्रशांत देसाई, त्याचबरोबर आमचे माझे मार्गदर्शक माझे वडील बाबूरावजी गुरबे, मार्केट कमिटीचे माजी चेअरमन या ठिकाणी रामदास पाटील, त्याचबरोबर नेसरी पंचायत समितीचे आमचे उमेदवार माझे सहकारी ग्रामपंचायतीचे सदस्य रामचंद्र परीट, हडलगे पंचायत समितीच्या उमेदवार आमच्या भगिनी आदरणीय रेश्मा पाटील मॅडम आणि आपल्याला सगळ्यांना आशीर्वाद देण्यासाठी माझ्या बरोबर राहणारे सगळेच माझे सर्व युवक कार्यकर्ते, मार्गदर्शक आणि उपस्थित नेसरी जिल्हा परिषद मतदारसंघातील तमाम बंधू आणि भगिनींनो, जिल्हा परिषदेची निवडणूक सुरू झाली, कार्यक्रम लागला आणि साहेबांचा आदेश आला की तुला काहीही केल्या या नेसरी जिल्हा परिषद मतदारसंघातून काँग्रेससाठी लढायचं आहे आणि ताकदीने लढायचं आहे आणि त्यासाठी म्हणून मी तुझ्या पाठीशी आहे. आणि आज कालच माघार झाली आणि नेता कसा असावा तर दुसऱ्या दिवशी पहिली जी काय बैठक असेल ती नेसरीपासून साहेबांनी या ठिकाणी सुरू केली आहे. म्हणजे एखाद्या कार्यकर्त्याला जर बळ द्यायचं असेल, त्याला ताकद द्यायची असेल, त्याला जर हाताच्या फोडासारखं जर जपायचं असेल तर ते कसं जपावं हे साहेबांच्याकडनं शिकावं. कारण मला देखील वाटत होतं की साहेबांना कधी बोलवायचं, कधी या साहेब म्हणून सांगायचं, पण मी बोलायचं बाजूलाच राहिला. साहेबांचाच काल फोन आला की उद्या सकाळी तुझ्याकडे मी 9 वाजता येतोय, प्रचाराची सुरुवात करतोय आणि आपण जिथे जिथे जायचं त्याचं नियोजन कर, आपण जाऊया. साहेब आपल्या मार्गदर्शनाखाली गेले 20 वर्ष या ठिकाणी एक युवक काँग्रेसचा कार्यकर्ता मी काम करत आहे आणि हे काम करत असताना माझ्याबरोबर असणारी तमाम या भागातील सामान्य कुटुंबातील सगळे कार्यकर्ते अगदी ताकदीने या ठिकाणी माझ्या पाठीशी आहेत. आणि हे करत असताना आम्ही कधी कार्यकर्ता आणि नेता म्हणून कधी वागलोच नाही, तर आम्ही सगळे वागत असताना आम्ही एका कुटुंबातले आहोत, आपण एकमेकाच्या सुखदुःखात सामील व्हायचं आहे अशा भूमिकेतनं या ठिकाणी आम्ही आता वावरत आलो. साहेब 2012 साली माझ्या सौ कविता गुर्बे या ठिकाणी जिल्हा परिषदला पडल्या, पण त्यावेळेला न थकता न थांबता या ठिकाणी काम करत राहिलो आणि परत एकदा या ठिकाणी 2017 साली या ठिकाणी मी स्वतः या नेसरी पंचायत समितीमधून सदस्य झालो आणि दुसऱ्या मतदारसंघातून या ठिकाणी इंदुताई नाईक या ठिकाणी सदस्य झाल्या. हे होत असताना साहेब या भागात काम करत असताना आपल्या माध्यमातून विकास कामं असतील, वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, त्या तळागाळापर्यंत पोहोचवायचं काम आम्ही या ठिकाणी केलं. आणि त्याचं साहेब प्रत्यंतर ज्यावेळेला आम्ही प्रत्येक गावात जातो, गावागावात ज्याला भेटतो त्याला साहेब म्हणतात ती की विद्याधर तुमचं काम आमच्यापर्यंत पोहोचलंय, तुम्ही वैयक्तिक लाभाच्या योजना राबवलाय, तुम्ही आमच्यासाठी प्रत्येक गोष्टीत धावून आलाय सुखदुःखात आणि आम्ही तुमच्या बरोबर आहे. म्हणजे साहेब ही इलेक्शन एका वेगळ्या वळणावर गेली आहे नेसरी भागातली. या ठिकाणी कार्यकर्ता विरुद्ध या ठिकाणी वारसदार अशी जवळजवळ निवडणूक या ठिकाणी आता आलेली आहे. आणि ही निवडणूक घेत असताना आपण साहेब सांगावंसं वाटतंय, म्हणजे मी उमेदवार जरी असलो तर माझ्यापेक्षा प्रत्येक गावात प्रत्येक सामान्य माणूस या ठिकाणी ठरवून बसलेला आहे की या वेळेला संधी 100% आपल्या नेतृत्वाखाली काँग्रेसला या नेसरी जिल्हा परिषद मतदारसंघ द्यायचं हे ठरवलेलंच आहे. साहेब ज्या ज्या गावात जाऊ त्यावेळेला म्हणजे आम्ही काम या भागात केलंय, 2-2.5 हजार 3,000 लोकांना आम्ही या ठिकाणी बांधकाम कामगारांच्या माध्यमातून साहित्य वाटलेलं आहे, वैयक्तिक लाभाच्या योजना दिल्या आहेत, गावागावात विकास निधी पोहोचवलेला आहे आपल्या माध्यमातून. आणि हे देत असताना आम्ही गावापर्यंत पोहोचल्यामुळं लोकांची मानसिकता देखील त्या पद्धतीची झाली आहे की काम करणाऱ्या रस्त्यावरच्या माणसाला, आम्हाला रस्त्यावर भेटणाऱ्या माणसाला या ठिकाणी मतदान करायची भूमिका या ठिकाणी या सर्वांची झालेली आहे. हे होत असताना साहेब आपल्याला सांगावंसं वाटतंय, म्हणजे ठीक आहे ग्रामीण भागात आमची सगळी सामान्य जरी माणसं असली ती म्हणतील की काम केलायच, पण ह्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, ज्या वेळेला आम्ही पूर्व भागात जातो त्याला एक एक गावाने तर साहेब ठरवलंय की मुंबईच्या अध्यक्षांनी, उपाध्यक्षांनी, सेक्रेटरीने ठरवलंय की आम्ही तुमच्यासाठी मतदानाला खास या ठिकाणी येणार आहे. म्हणजे एवढी भावना या लोकांची आहे.
आणि या सगळ्या 3 तालुक्यामध्ये सर्वसामान्य गरिबाची कामं करण्याचं काम विद्याधर सातत्यानं करत असतात याची जाणीव आपल्याला आहे. आणि म्हणून आता प्रत्येक इथं बसणारे जवळचे आपण कार्यकर्ते आहोत, जे 24 तास विद्याधरच्या प्रचारात असणारे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही स्वतः विद्याधर आहे असं समजून प्रत्येकाने ही लढाई लढली पाहिजे. कारण की शेवटी उद्या या समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्याची चीज झाली नाही तर चांगलं काम करणाऱ्याची संख्या कमी होईल. आज विद्याधर सारखा एक धडपडणारा कार्यकर्ता इथनं 100 किलोमीटर कोल्हापूरला तुमच्यासाठी यायचं, तुमची कामं करून घ्यायची, आम्ही आहे का नाही बघायचं, नसलो तर परत हेलपाटा व्हायचा, 2-2 तास तिथं थांबायचं, तुमची कामं करायची, फोनवरनं तुम्हाला अडचणीतनं सोडवायचं, या सगळ्या गोष्टी हा कार्यकर्ता जर करत असेल तर आपण सगळ्यांनी त्या कार्यकर्त्याला किती जपलं पाहिजे हा निर्णय आपण घेतला पाहिजे. आपण त्या कार्यकर्त्याला किती जपलं पाहिजे हा निर्णय घेतला पाहिजे. आणि म्हणून मला वाटते की आता ही संधी आलेली आहे. आता अनेक लोक उभे आहेत. मला वाटते भाजपमध्ये उभारणारा उमेदवार आमचाच आहे, म्हणजे आम्ही त्यांना तुम्ही सरपंच केलं जा
हा सरपंच तुम्हीच गेला ना? हा. म्हणजे त्यांना रेडीमेड सगळं मिळते भाजपवाल्यांना, ते स्वतःचा भाजपचा माणूस कोण उभा करू शकत नाही, अशी अवस्था त्यांची त्या ठिकाणी. आणि म्हणून धडपडणारा कार्यकर्ता, निष्ठावंत कार्यकर्ता या पडत्या काळात, चालत्या काळात, चांगले असू दे वाईट काळात असू दे, विद्याधर खंबीरपणे माझ्या पाठीशी उभं राहण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि मी सुद्धा त्याच्या पाठीशी खंबीरपणे या ठिकाणी आहोत. या भूमिकेतून आपण सगळ्यांनी ताकदीनं तिन्ही हात चिन्ह आहेत आपले, या तिन्ही हात चिन्हासमोरचं बटन दाबून विद्याधरला बहुमतानं या ठिकाणी निवडून द्या. एका बाजूला रयत या ठिकाणी उभारलेला आहे, रयतेतला सामान्य माणूस विद्याधरच्या माध्यमातून या ठिकाणी उभारलेला आहे आणि म्हणून आपण सामान्य माणसाच्या पाठीशी राहण्याची भूमिका स्वीकारावी एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो, कारण की याला बराच जवळजवळ 2 तास लागले. विद्याधर म्हणत होता मला, तरी 7:30ला शार्प निघालोय आम्ही. हा, ह्यो काल म्हणत होता गडहिंग्लजला येऊन राहा, मी होतो पुण्यात, पुण्यातनं आलो, कोल्हापुरात 4 मिटिंग केल्या आणि ह्यो म्हणतोय 12 वाजता येऊन राहा. मी म्हणलं येणार होतो मी गडहिंग्लजला येऊन राहायचं माझ्या डोक्यात, खरं 10 वाजले मला कोल्हापुरातच आणि लोकांना भेटण्यातच, तेव्हा परत आता निघायचं म्हणलं सकाळीच त्याच्यापेक्षा निघू, आणि याला जवळजवळ 2 तास लागले, नाही तर मी लवकर पोचलो असतो. परंतु तरी देखील आपण सगळे ताकदीनं पुढचे 8 दिवस मतदानाला राहिलेत, त्या 8 दिवसात हात चिन्ह लोकांच्यावर पोचवायचं काम आपण करावं एवढी विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.